तुम्ही बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. मागील काही दिवसापासून बांधकाम कामगार नोंदणी किंवा रिन्युअल करण्याकरिता तुम्हाला तालुका सुविधा केंद्रात जाऊन नोंदणी किंवा रिन्युअल करावे लागत होते. पण त्यामध्ये आता शासनाने बदल केला असून तुम्ही स्वतः आता ऑनलाईन नोंदणी करू शकणार आहात. पण नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तुमचे मूळ कागदपत्र घेऊन व्हेरिफिकेशन करण्यासाठी तालुका सुविधा केंद्रावर जायचे आहे. व्हेरिफिकेशनसाठी जाण्यापूर्वी तुम्हाला तुमचा जे ठिकाण आहे सुविधा केंद्राचे ते ठिकाण निवडायचं आहे आणि डेट निवडायची आहे. डेट निवडल्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट, मूळ कागदपत्र घेऊन त्या तालुका सुविधा केंद्रात जायचं आहे आणि तुम्ही त्या तारखेमध्ये जर उपस्थित नाही राहिलात तर तुमचा जो अर्ज आहे तो नामंजूर करण्यात येणार आहे. याबाबतची जी अपडेट आहे ती ऑफिशियल वेबसाईट आहे बांधकाम कामगार यावरती देण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, ऑफिशियल अपडेट आहे की मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. अर्ज भरल्यानंतर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडायची आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणास हजर न राहिल्यास अर्ज जो आहे तो नामंजूर करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला तिथे त्या तारखेला हजरच राहायचं आहे. तर मित्रांनो, ही खूप महत्त्वाची अपडेट आहे जी शासनाकडून देण्यात आलेली आहे. यामध्ये जे ऑप्शन येणार आहे तो त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट यावरती टाकायचे. तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक भरल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारसाठी जी ही जी अपडेट आहे ती खूप महत्त्वाची आहे. या अगोदर जे बांधकाम कामगार आहेत त्यांना सुविधा केंद्रावर जाऊनच त्यांचा अर्ज भरावा लागत होता, पण आता तुम्ही स्वतः अर्ज भरू शकणार आहात. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन माहिती पूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.